साहेबांचा आम्हाला आणि उदय सामंत साहेबांना स्पष्टपणे निर्देश आहेत, तुम्ही जाऊन वस्तुस्थितीचा तिथला अहवाल आम्हाला द्या आणि जे काही घटना घडली त्या कुटुंबाला जाऊन भेटणे, त्यांना दिलासा देणं हे सुद्धा त्यांनी सांगितलं. म्हणून आम्ही त्यांना दिलासा द्यायला तर आलोच आहोत, परंतु या घटनेच्या खोलापर्यंत जायचा प्रयत्न आम्ही करतोय आणि ती सर्व माहिती एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा देणार आहोत.
आज पंधरा दिवस झाले सर, आज पंधरा दिवस झाले घटनेला.
आमचं अधिवेशन संपल्यानंतर आम्ही पहिल्यांदा इकडे येण्याचा प्रयत्न केला आणि आम्हाला या गोष्टीमध्ये माणुसकी या नात्याने याच्यामध्ये इन्व्हॉल्व होणं आम्हाला आमचे आमचे कर्तव्य आम्ही समजतो. आम्हाला राजकारण म्हणून आम्ही याच्यात इकडे आलेलो नाही. आम्हाला त्या संतोषच्या कुटुंबियाला न्याय द्यायचा आमचा प्रयत्न.
आता आपण बोलताना असं म्हणाला की संतोषचं घर वगैरे जळतंय, मुख्यमंत्र्यांनी काहीतरी बाहेर घर बांधून देण्याचं जाहीर केलं तुमच्या मार्फत, अशी माहिती येते, ते खरी आहे का?
आता थोड्या वेळामध्ये उदय सामंत येतील. निश्चित आम्ही असं कुटुंब वाऱ्यावर सोडणार नाही आणि निश्चित त्याचा तुम्हाला सुद्धा प्रत्यय येईल. शासनाची मदत ही वेगळी राहणार आहे. पक्षातर्फे आम्ही त्यांना मदत करणार आहोत आणि थोड्या वेळामध्ये उदय सामंत या ठिकाणी मदत जाहीर करणार.
तुम्ही एसपींना पण बोललाच होता, त्यांच्या कुटुंबाची भेटला, तुम्हाला काय जाणवते तुमच्याकडून केली जातात की खंडणी आणि काही राजकीय यातून ही सगळी घटना, तुमचं काय निरीक्षण आहे?
नाही, खंडणीचाच प्रकार, हा प्रकार खंडणीचाच आहे आणि एक दहशत माजवणं ज्याला म्हणतात, ज्या पद्धतीने एखाद्यावर अटॅक करणं किंवा एखाद्याला मारणं, ह्या त्यांनी हे दाखवायचा प्रयत्न केलाय की आमच्या नादाला जर लागाल तर तुम्हाला याच पद्धतीने आम्ही मारू. म्हणजे ही जी काही दहशत आहे ही फार भयानक आहे. भविष्यामध्ये जर ही दहशत बीड जिल्ह्यावर जर प्रस्थापित झाली तर या बीड जिल्हा हा बाकीच्या राज्यापेक्षाही पुढे जाईल आणि मला या जिल्ह्याचं नाव हे ब्लॅकलिस्ट असल्यासारखं होईल. कोणी इथं ना उद्योग येतील, ना इथं कोणी राहायला येईल, ना अधिकारी काम करतील.